लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक जिल्ह्यातील सिन्नर येथील मुसळगाव एमआयडीसी मधील अदिमा ऑर्गॅनिक्स या केमिकल कंपनीला काही वेळापूर्वी भीषण आग लागल्याची प्राथमिक माहिती समोर आलेली आहे. दरम्यान आगीची घटना समजताच अग्निशमन दलाचे जवान तातडीनं घटनास्थळी दाखल झाले असून आग आटोक्यात आणण्याचे शर्थीचे प्रयत्न अग्निशमन दलाच्या जवानांकडून सुरू आहे. सुदैवानं आग लागण्यापूर्वी सर्व कामगार सुखरूपपणे घटनास्थळाहून बाहेर आल्यानं यात कुठलीही जीवितहानी झालेली नाही. मात्र मोठ्या प्रमाणात वित्तहानी झाल्याची माहिती समोर आलेली आहे. सिन्नर तालुका सहकारी औद्योगिक वसाहत असलेल्या मुसळगाव येथील केमिकल असलेल्या अदिमा ऑर्गॅनिक या कंपनीला साडेचार वाजेच्या सुमारास भीषण आग लागलेली आहे. आकाशात आगीचे लोळ हे सर्वदूर दिसत असताना नागरिकांमध्ये देखील प्रचंड घबराट पसरली आहे. आगीचे नेमके कारण अद्यापर्यंत स्पष्ट झालेले नाही. तर सिन्नर नगरपालिका अग्निशमन बंब हे घटनास्थळी तातडीनं दाखल झालेलं असून इतर अग्निशामक बंब यांना देखील पाचारण करण्यात आलेलं आहे. तर आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न अग्निशामक जवान करत आहेत. लवकरात लवकर आग आटोक्यात आणण्यासाठी सर्वत्र प्रयत्न सुरू आहे. आग कशामुळे लागली याचं कारण अद्यापर्यंत स्पष्ट झालेले नसून आग कशी लवकरात लवकर विझवता येईल यासाठी सर्वजण प्रयत्न करत आहेत. सिन्नर तालुका औद्योगिक वसाहतीचे सर्व कर्मचारी, त्याचबरोबर सिन्नर नगर परिषदेचे अग्निशामक बंब तसेच नाशिक येथील अग्निशामक बंब आणि माळेगाव येथील अग्निशामक बंब घटनास्थळी तातडीनं दाखल झालेले असून आग विझवण्यासाठी ते प्रयत्न करत आहेत. आग अतिशय भीषण असल्यानं आगीचे लोळ अनेक किलोमीटर दूरपर्यंत दिसत असून या कंपनीत पन्नास ते साठ कामगार यावेळी काम करत होते. सुदैवानं सर्व कामगार घटना घडण्यापूर्वी बाहेर आल्यानं कामगारांचा जीव अगदी थोडक्यात बचावलेला आहे. तर पुढील सविस्तर माहिती थोड्याच वेळात समजेल. तुषार ढेपले, nashik news, Sinnar.